भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, ऐसे कोई अपनों से रूठ नहीं जाता. रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले, गले से लगा ले कि और
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मला 3 व्हिडिओ केले मी, कारण की सकाळी पण मला महत्त्वाची माहिती द्यायची होती, दसऱ्याचा तोडगा. मगाशी जो 5ला व्हिडिओ आला तो अष्टमीची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती, तो व्हिडिओ तर बघायला चुकवूच नका तुम्ही, इतकी अष्टमीची सुंदर माहिती 5:30 वाजता व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, जे तुम्हाला करायचंच करायचं आहे. आणि आत्ताचा व्हिडिओ आहे तो अष्टमी किंवा नवमीला आपल्या घरामध्ये देवीच्या नावाने होम किंवा ज्याला आपण यज्ञ म्हणतो तो केला जातो. आता देवळांमध्ये किंवा मंडळांमध्ये विटा रचून त्याच्यावर होम केला जातो. आपण घरगुती होम करताना अतिशय काळजीपूर्वक साध्या पद्धतीने आणि जेवढा कमी पेटेल तेवढा बघायचा, कारण आपल्या घरासाठी रिस्की नसावा अशा पद्धतीनं देवीसमोर आपल्याला छोटासा होम करायचा आहे. होम करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला अशा प्रकारे होमकुंड लागते. हे तांब्याचे होमकुंड आहे, ते तुम्ही अवश्य आणा. तांब्याचे होमकुंड नसेल तर तुम्ही तामण सुद्धा वापरू शकता किंवा मग एखादं न वापरातलं तांब्याचं भांडं वापरू शकता, पितळेचं भांडं वापरू शकता. मात्र तुम्हाला पत्रा वापरायचा नाहीये, लक्षात ठेवा. तामण वापरू शकता, तामण प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, पण एक असं आणून ठेवा. हे साधारण बघा 275 रुपयाला आहे. अगदी प्रत्येक शुक्रवारी जरी होम करावा वाटला आपल्याला देवीच्या नावाने, कुलदेवीच्या नावाने, तरी आपण करू शकतो. माझ्याकडे महिन्यातून एकदा किंवा दोनदा मी हा होम करते. तर सगळ्यात आधी आपल्याला लागेल होमकुंड, त्यानंतर असा होम पुडा, होम हवनचा पुडा मिळतो. आता इथं उलट दिसत असेल, होम पुडा मिळतो तुम्हाला. यामध्ये अश्वगंधा, कमळाचे बी, गवला कचोरा, नागरमोथा, काळे तीळ, पांढरी मोहरी, वेखंड, धूप, सातू, तमालपत्र, अर्जुन आणि लाकडाचा चुरा अशा सगळ्या वनस्पती औषधी असतात. हा पण तुम्हाला लागतो. हा नसेल तरीही काही काळजी करू नका. घरच्या घरी तुम्ही काय काय घेऊ शकता ते तुम्हाला सांगते मी. काळे तीळ, पांढरे तीळ, तांदूळ, साखर, कापूर, तांदळाची खीर. मी इथं दूध घेतलंय कारण आज खीर केलेली नाहीये. तूप लागेल आणि अशा प्रकारच्या तुम्हाला बाजारामध्ये विकत, याला आता आपण हे म्हणतो काय म्हणतो शब्दच येईना मला आत्ता तोंडात अचानकच. अशा तुम्हाला पद्धतीच्या या दांड्या मिळतात, या तुम्हाला घ्यायच्या आहेत. समिधा, समिधा याला म्हणतात, ज्या समिधा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या समिधा सुद्धा अतिशय स्वस्त, जिथं पूजा भांडारचं दुकान आहे तिथं मिळतं. आज आणा, उद्या करा, परवा करा, होम मात्र करा. आणि दर शुक्रवारी केला तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला ह्याचे मिळतात. तर तुम्हाला आता मी दाखवते या ठिकाणी की होम कसा करायचा ते. इथं मी एक चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावर आपलं होम कुंड ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी आधी माती घालायची आहे. ही माती रानातली चांगली माती आहे, जी आपण घटासाठी वापरतो ना तशीच माती आहे. एवढ्यासाठी की आपलं हे जास्त पेट घेऊ नये आणि हवनकुंड पण खराब होऊ नये यासाठी मी यामध्ये माती घातलेली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी जे काही मंत्र म्हणणार आहे ते मी डिस्क्रिप्शनला किंवा पहिला कमेंट जो असेल तिथं पिन करणार आहे, ते तुम्ही जाऊन अवश्य बघा. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे या समिधा ठेवून घ्यायच्या. 2 ठेवा, 4 ठेवा, 3 ठेवा, कितीही ठेवा. मी आत्ता इथं 4 ठेवून घेत आहे. अशा प्रकारे 4 समिधा तुम्हाला ह्याच्यावर ठेवायच्या आहेत. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. अशा प्रकारे 4 समिधा तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहेत. या 4 समिधा ठेवल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी या होमकुंडाची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी हळदी कुंकू या होमकुंडाची अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. आतमध्ये सुद्धा थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, आतमध्ये पण आणि बाहेर होमकुंडाला पण. आणि तुम्हाला ह्याला फूल वाहून घ्यायचं आहे. फूल वाहून घेतल्यानंतर परी फॅन बंद कर. एक तुपाचा दिवा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे दिव्याची सेवा म्हणजे दिवा प्रज्वलित केल्याशिवाय, त्याला थोडंसं आसन देऊया खाली. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला इथे या ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आहे. आणि दिव्याची पण पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू. आणि या सगळ्याच्या आधी घरातल्या गणपतीची कुलदेवीला नमस्कार करायचा आहे, म्हणजे गणपतीची पूजा केल्यासारखं पण होईल, गणपतीचा पण आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे दिवा लावून झाला, दिव्याला एक फूल घातलं आहे आणि होमकुंडाला एक फूल व्हायला आहे. ही झाली यांची पूजा. यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी याच्यावरती कापूर ठेवून घ्यायचा आहे. कापूर ठेवून घेतलात की तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे आणि म्हणायचं आहे आग्नेय नमः स्वाहा, ओम अग्निदेव ताम्यो नमः स्वाहा.
म्हणजे अग्नीला तुम्ही सुरुवात केलेली आहे म्हणून तुम्हाला हे म्हणायचं आहे. आता सगळ्यात पहिली आहुती द्यायची आहे ती गणेशाच्या नावाने, म्हणजे गणपतीच्या नावाने. ओम गणेशाय नमः स्वाहा, ओम गणेशाय नमः स्वाहा, ओम गौरीराय नमः स्वाहा, ओम गौरीराय नमः स्वाहा, ओम नवग्रहाय नमः स्वाहा, ओम दुर्गाय नमः स्वाहा. आता हे झालं की बाकीच्या साहित्यांची सुद्धा तुम्हाला इथं आहुती हे द्यायची आहे. ओम दुर्गाय नमः स्वाहा, ओम महाकालिकाय नमः स्वाहा, ओम हनुमते नमः स्वाहा. हे साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे, जे आपण तांदूळ वगैरे सगळं घेतलेलं आहे ते. ओम भैरवाय नमः स्वाहा. ही तीन बोटं वापरायची किंवा दोन, हे बघा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा, ओम स्थानदेवताय नमः स्वाहा, ओम ब्रह्माय नमः स्वाहा, ओम विष्णुवे नमः स्वाहा, ओम शिवाय नमः स्वाहा, ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवादिनी स्वाहा, स्वधा नमस्तुती स्वाहा. ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानुः क्षादिः भूमिः सुतो बुधश्च गुरुश्च. त्याचप्रमाणे शक्रे शनी राहू केतू सर्वे ग्रहा शांती कर स्वाहा. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री परमे नमः गुरुवे नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात् मृत्युंजयाय नमः स्वाहा. त्यानंतर आपण हवनाचं साहित्य या ठिकाणी फोडून घेऊया. आता तिळाची झाली, साखरेची झाली, तांदळाची झाली. आता मी हे हवन सामग्री थोडंसं ताटामध्ये काढून घेते. आत्ता मी थोडंच काढणार आहे, कारण आपला आत्ता उद्या खरा होम आहे. आत्ता मी तुम्हाला कृती दाखवण्यापुरतं करत आहे. जे जे मंत्र म्हटले ते ते मी सगळे तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये देईन, ते तुम्ही म्हणा. आता बघा, यात असं साहित्य असतं. ह्या प्रकारे तुम्हाला दाखवते काय असतं यामध्ये. अशा प्रकारे साहित्य असतं. आता तर तुम्हाला हे मंत्र वगैरे काही येत नाहीयेत आम्हाला ताई, तुम्ही काळजी करू नका. काय म्हणायचं? नवारणव मंत्र म्हणायचा. ओम आणि बोट लक्षात घ्या, ही तीन. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छै स्वाहा. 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 असं करत करत तुम्ही 108 वेळा ही आहुती देऊ शकता. आणि हे सगळं जरी असं एकत्र केलं, हे सगळं साहित्य असं एकत्र करून सगळ्याची जरी दिलीत तरी चालती. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला खिरीची आहुती द्यायची आहे. आता या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. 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 अशा प्रकारे आपला हा होम शांत होतो. मग तो दूध एकदा खीर टाकली की आपला होम जो आहे तो शांत होतो. आणि होम करताना कुठेही माझी आत्ता गडबडीमध्ये मंत्र म्हणताना चूक झाली असेल तर क्षमा करा, कारण दाखवताना करणं आणि खरंच घरात करणं यामध्ये थोडासा फरक असतो, त्यामुळे थोडं इकडं तिकडं मंत्रांमध्ये होऊ शकतं. मात्र मी जसे काही म्हणायचे आहेत, माझ्याकडे त्याचं पुस्तकच आहे घरच्या घरी होम कसा करावा, त्यातले सगळे मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनला किंवा कमेंट नंबर 1 माझा असेल तिथं मी पिन करते, ते बघत बघत म्हणा किंवा सरळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा असं, स्वाहा हे जोरात म्हणायचं. असं म्हणतात की आपण जेव्हा स्वाहा म्हणतो तेव्हा देवी मुख उघडते, म्हणून स्वाहा असं आपल्याला जोरात म्हणायचं आहे. हे म्हणायच्या आधी कपाळाला कुंकू लावायचं, माझ्याकडून आत्ता राहिलेलं आहे, कपाळाला आपल्या कुंकू लावून घ्यायचं. जेव्हा आपण दिव्या ह्याला होम कुंडाला वगैरे लावत असतो तेव्हा आपल्यालाही लावायचं. घरच्या घरी यज्ञ करण्याचे अनेक फायदे आहेत. तुम्ही महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी किंवा महिन्यातनं एकदा तरी हा होम घरात करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतात आणि काय फरक पडतो ना हे मला सांगा. या ज्या साहित्यामध्ये सगळ्या आयुर्वेदिक आहे, तुमच्या घरामधली नकारात्मकता जाते, जंतू किडे सगळं काही मरून जातं आणि शिवाय कुलदेवी. आता यामध्ये तुम्ही जेव्हा प्रत्येक शुक्रवारी कराल ना, यामध्ये लोबान घालू शकता, गुगुळ घालू शकता. इतकं सुंदर हा हवन तयार होतो आणि इतकी मस्त याची रिझल्ट्स आहेत की मी तुम्हाला ते शब्दात सांगायला गेले तर दिवस कमी पडेल. त्यामुळे प्रत्येकाने अष्टमीला असा साधा सोपा हवन कराल अशी आशा व्यक्त करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करा, माझी कळकळीची विनंती आहे, कारण सगळ्यांना उपयोगी पडेल. लाईक करा, शेअर करा, चॅनेलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.